काल जो काय प्रकार घडला आमचा गावकऱ्यांना किंवा कि तिथे स्थानिक रहिवाशांना तो कोणाचा जा कोणाचा हेतू नव्हता संस्थांचा नाही आहे वारी शांततेने पार पाडू यासाठी संस्थांनी प्रयत्न करत असते आणि वारकऱ्यांनाही त्रास होणार नाही वारकऱ्यांना ना सुविधा पण असुविधा होणार नाहीत याचा पण संस्थांना प्रयत्न करत असते जो काल वाद झाला ज्या काही ग्रामस्थांनी तो आमचे गा, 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 गा बैलगाडी आढवडी बैलांना मारहाण केली ग्रामस्थांना आमच्या सेवकांना काही मारहाण केली याचा संस्थांचे आम्ही जाहीर निषेध करत आहोत अशा प्रकारची घटना कधी भविष्यात घडू नये यासाठी शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा आणि आम्ही दुपारी तिथे तळाव काही हेतू आमचा नव्हता परंतु जे काही गाव गावकऱ्यांनी केले त्याचा वतीने आम्ही जाहीर निश्चित करत आहोत वाद म्हणता येणार नाही जगदगुरु तुकोबारायांचा पालखी सोळा पंढरपूरकडं ज्या वेळेस जात असतो शिस्तबद्ध नियोजन असते त्याचं आणि दोनशे चाळीस किलोमीटरचं अंतर असतं आणि आज पालखी सोहळ्या बरोबर आपण पाहिलं असेल तर चार ते पाच लाख भाविक आपल्याकडे आहेत आणि ज्या ठिकाणी तळ दिलेला आहे तो त्या ग्रामस्थांनीच दिलेला आहे गांधी मैदानावर फक्त ग्रामस्थांचा जो आग्रह होता की आमच्या गावातनं पालखी आतमध्ये नेऊन मंदिराकडनं पुन्हा तुम्ही त्या ज्या ठिकाणी पालखी आपल्याला ठेवायची गांधी मैदानात त्या ठिकाणी तुम्ही पालखी आणावा हा त्यांचा आठ तास होता तर त्यांना आम्ही सांगितलं होतं की हे अंतर जास्त आहे सोळ्यामध्ये लोक पण जास्त आहेत आणि एवढ्या लोकांना घेऊन पुन्हा गावात जायचं आणि गावातलं पुन्हा बाहेर यायचं त्याच्याऐवजी जो पर्यायी रस्ता आहे मोठा त्या रस्त्याने आपण आतमध्ये जाऊ आणि पुन्हा त्याच रस्त्याने बाहेर येऊ आणि तळावरती जाऊ आणि दुपारचा मुक्काम करू तुमचा जो अर्धा तास कमी होणार आहे तो दर्शनासाठी आम्ही भाविकांना तिथं वाढवून देऊ परंतु ह्या ज्या दिंड्या आहेत पालखी सोहळ्याबरोबर आदल्या दिवशी एकादच असते दुसऱ्या दिवशी बाराच असते बाराच बारा त्या ठिकाणी सोडायचे असते पुन्हा सकाळी पाठ पाचचं कीर्तन असतं ते कीर्तनाला दिंडेकरांचे सगळे विनेकरी वगैरे उपस्थित असतात त्या लोकांचा आपण थोडासा विचार करावा आणि त्यांनी त्या रात्री आम्हाला सांगितलं म्हणजे एवढी मोठी अशी काही घटना घडन घ्यायचं आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती आणि ज्या वेळेस ज्या ठिकाणाहून आपल्याला जायचंय त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदर जाणवलं गेलं गावामध्ये जाणारा जो जुना रस्ता होता त्यांचा त्या रस्त्याला चौघडीची गाडी अडवली आणि हा झालेला प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे